हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे एका छान अशा पॉझिटिव्ह थॉटबरोबर. तर पॉझिटिव्ह थॉट कुठलाही आपण आपल्या मनाने घेऊ शकतो. एखाद्या नवीन गोष्टीचा सकाळ सकाळी विचार केला पॉझिटिव्हिटी मनामध्ये आणून, तर ती गोष्ट नक्कीच आपली सक्सेसफुल होते. म्हणजे फ्युचर प्लॅनिंग जे पण आहे ते. आणि खरं तर सांगू का, सकाळ सकाळी विचार म्हणजे दिवसाची सुरुवात ज्यावेळेस होते त्यावेळेस आपण दिवसभराचे प्लॅनिंग करतो की आज मला हे करायचं, ते करायचं किंवा मग असं करायचं, तसं करायचं. सकाळी उठलं की आपलं गृहिणींचं शक्यतो किचनमध्ये पहा काम करता करता डोक्यात सगळं चाललेलं असतं. कोणाकोणाचं चाललेलं असतं नक्कीच सांगा. माझ्या तर आणि स्वातीच्या तर चाललेलं असतं मनामध्ये की आज दिवसभराचे प्लॅनिंग. तसं तर रात्रीचंच ज्यावेळेस सगळे झोपतात तिथून पुढे आमची प्लॅनिंग प्रक्रिया सुरू होते दोघी बहिणींची. 11:30 ते 12च्या नंतर ज्यावेळेस थोडासा कामाचा लोड सगळा म्हणजे हलका होतो त्यावेळेस आमचं एक अर्धा ते एक घंटा डिस्कशन चालतं रात्री. आणि सकाळी थोडंसं गरम पाणी पिता पिता. तर कामाच्या नादामध्ये सकाळी कितीही कामाच्या धुंदीत आपण असलो तरी पण दिवसभराचे प्लॅनिंग आपल्या डोक्यामध्ये असतात की आज मला हे करायचं, आज मला ते करायचं. तर चला असो. आता हे जे प्लांट आणले होते तुमच्या दाजींनी ते मी ह्या प्लांटमध्ये पहा, चिनी मातीच्या याच्यामध्ये स्टँडमध्ये मी प्लांटर याच्यामध्ये मी हे केले तर, आणि पाणी त्याच्यात जास्त झालं त्याच्यामुळे लगेच इन्स्टंट उचलून मनी प्लांटवरती ठेवते, कारण तिकडं बाकीचं पाणी सगळं तिथं ड्रेन होऊन जाईल, म्हणजे गळून जाईल. आता हा सगळं इथं टेबल पण ओला झाला, लगे हात चला म्हटलं पुसून घ्यावं सगळंच काढून मग पाणी थोडंसं. आता ह्याला सनलाईट पण लागते. मी अशी एक कमेंट वाचली होती एका ताईंची. आता ह्या झाडाबद्दल मला माहिती नाही, थोडंसं मला गुगलवर पाहावं लागेल की ह्याला काय लागतं काय नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. ह्याचं नाव तर मला माहिती झालं तुमच्या कमेंट्सद्वारा, पण ह्याची केअर कशी करायची किंवा ह्याला बाहेर ठेवावं लागतं का किंवा थोडंफार याला ऊन लागतं का किंवा मग घरात पण हे म्हणजे चांगलं येतं का, म्हणजे याच्याबद्दल थोडीशी अजून इन्फॉर्मेशन घेणं बाकी आहे. आता यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ असतील, पण अनुभव शेवटी अनुभवाचं बोल असतात ना ते कायम फायदेशीर ठरतात. आता कुणी कुणी ज्याच्या त्याच्या परीने सगळं वेगळं वेगळं यूट्यूबवरती सांगतं, पण ज्यांच्या घरात आहे ते लोक त्याची केअर कशी करतात किंवा मग त्याच्याबद्दल त्यांना आलेले अनुभव, असं थोडंसं एक्सपिरियन्स आलेले कुठल्याही बाबतीत आपल्याला एक्सपिरियन्स आलेले असले किंवा समोरच्या व्यक्तीला आलेले असले आणि त्यावेळेस ते एक्सपिरियन्स समोरचा व्यक्ती आपल्याशी शेअर करतो, त्यावेळेस ते आपल्याला खूप असे फायदेशीर ठरतात. तर चला असो, तुम्हाला माहिती असेल ताईंनो ह्याच्याबद्दल तर नक्कीच सांगा, कारण खूप आवडले ते झाड आम्हाला दोघींना पण. आणि भांडे ढीगभर रात्री घासून ठेवले, 10 वाजले होते घासायला. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता कधी पाणी हे होणार, शक्यतो रात्रीची आम्ही भांडी लावतच नाही, तशीच जाळ्यांमध्ये ठेवतो भरून आतमध्ये आणून स्टोर रूममध्ये, आणि मग सकाळी लावतो, जेणेकरून काय आहे की झुरळं कॉक्रोच वगैरे होण्याची शक्यता फार कमी असते. तर आता सगळे भांडे पहा, 4 जाळ्या भांडे होते आणि भांड्यालाच वैतागून आमच्या इथनं कामवाल्या पळून जातात असं मला तरी वाटतं. तर सगळे भांडे पहा, मी ग्लास वगैरे सगळं असं सेपरेट सेपरेट अगोदर करून घेते आणि मग बरोबर एक एक ट्रॉलीचं, ज्या ट्रॉलीत जे ठेवायचे मला ते सेपरेट सेपरेट किचन वाट्यावर अशा पद्धतीने मांडून घेतले. ती बरोबर एक ट्रॉली उघडली की त्यात सगळी भांडी जातात, नाहीतर मग प्रत्येक वेळी एक भांडं घ्यायचं, ट्रॉलीत टाकायचं, एक भांडं घ्यायचं, मग एक ट्रॉली 4-4 5-5 10-10 वेळा ओपन करावी लागते. त्यापेक्षा मग थोडासा टाईम पण वेळ पण वाचतो. किचन वाट्यावर सगळे भांडे लेआउट करून घेतले, सगळी वेगळी वेगळी केली की प्रत्येक ट्रॉलीमधले भांडं जे ते घेऊन त्याच्यामध्ये लावलं की पटपट लावणं होतं. नाहीतर मग तसं म्हटलं की खूप वेळ मग जातो सेपरेट सेपरेट लावायचं म्हटलं तर. चला, मार्केटमधनं पपई आणली होती, म्हटलं कशी निघते पाहावी. आता कधी कधी नुसतं काय म्हणतात ना, दिसेव माल आणि फसव धंदा, तशातली पण गोष्ट असते. दिसायला एकदम वरनं छान, पण आतमध्ये कट केली की तिला अजिबात गोडवा नसतो, एकदम पानचट असते. असं कित्येकदा झालेलं आहे. आणि आमच्या अक्कांना ना एक नाद खूप होता की अशा कुठनं पपया आणल्या आणि ती पपई जर गोड निघली तर त्याच्या बिया लगेच जाऊन टेरेसवर ठेवून द्यायच्या, ज्यावेळेस ते तिकडच्या घरी चांगल्या होत्या अगोदर त्यावेळेस. आणि त्यांच्याकडनंच मी ही गोष्ट शिकलेली आहे. तर आता एखादी पपई किंवा एखादं असं, शक्यतो पपईचं झाड पटकन येतं, त्याला फळ पण देतं पपईचं झाड 2-3 वर्ष चांगलं, आणि पुन्हा तोडून टाकलं तरी जमतं, म्हणजे हे केल्याच्या नंतर. आता कशी निघती म्हटलं पाहावं, तर खाऊन पाहिल्याच्या नंतर खूप गोड आणि छान टेस्टी पपई होती. तर मग म्हटलं का नाही ह्याच्या बिया आपण थोड्याशा ठेवावा सुकवायला आणि कुठेतरी टाकून द्यावं, म्हणजे आरामशीर त्याचे रोपं बनतील. तर प्लेटमध्ये मी थोड्याशा बिया याच्या नक्कीच ठेवणार आहे. आता इथं कट करून ठेवलेली आहे नाश्त्यासाठी, जे ते ज्याच्या त्याच्या परीने येऊन खाणार, टेबलवरती एकदा ठेवलं तर मग खातात. 2 कार्टून तर आमच्या स्कूलमध्ये गेलेत, आर्यन आणि तुमचे मोठे दाजी वगैरे, आम्ही बाबा एवढेच आहोत आम्ही. बिया मी साईडला काढून घेतलेल्या आहेत पहा थोड्याशा.
याला कुठेतरी वाळायला टाकते आता आणि मग नंतर द्यायच्या कुठेतरी हे करून, तर आपोआप त्याचे रोपं छान असे उगवून येतात. तर आमच्या आकांना नाद होता असं लाल झालेलं कारलं जरी असलं किंवा मग झाडाला पिवळं झालेलं वांगं जरी असलं ना, तर मग ते झाड जर टेस्टी असलं, समजा एखाद्या वांग्याच्या झाडाला वांगे इतके छान टेस्टी येतात ना की मग ते बरोबर ते एक वांगं जपून ठेवायचं, मग वाळवून थोडंसं हे करून वर्षभर, आणि पावसाळ्याच्या अगोदर त्या बिया टाकायच्या. कुठं कारलं लाल निघालेलं, मार्केटमधनं आणलेली कारली लाल झाली तर मग त्या पण बिया टेरेसवर नेऊन ते कारलं तसंच टाकून द्यायचं भिंतीवरती, मग ते सुकायचं. तर अशा काही गोष्टी त्यांना खूप म्हणजे हे हा नाद होता त्यावेळेस. तर चला असो, आता फक्त आठवणीतच आहेत त्या. तर घंगाळं धुवून सकाळ सकाळ सुकायला घातलेलं होतं. बऱ्याचदा म्हणजे विचारतात की कितीचं आहे, तर काहीतरी 2850 रुपयाला हे बसलं होतं. थोडासा त्यांनी डिस्काउंट केला होता. छान आहे शेप वगैरे, याचा आकार वगैरे मस्त आहे, हेवी आहे आणि जडसुद्धा आहे. दुसरी गोष्ट, ही भांडी दिसायला तेवढी चांगली दिसतात ना, तेवढी क्लिनिंगला याचा भरपूर त्रास आहे. आपल्याला वाटतं घरात हे असावं, ते असावं, ही गोष्ट असावी, ती गोष्ट असावी, पण घेणं सोपं आहे हो, पण तिथनं पुढे त्याचं मेंटेनन्स म्हणलं की इतकं जीवावर येतं ना. आता पितळाची भांडी बरीचशी आहे की जी आपण जंगल विला रेसिपीसाठी आम्ही खरेदी केली होती चांगली 25 का 30 हजार रुपयाची. अगदी ताटं, वाट्या, तांबे, ग्लास, चमचे, पातेले असं सगळं काही आपण सेटअप घेतला होता. पण आपण ते चॅनल आता चालवत नाही आहे, त्यामुळे मग हे सगळे आता घरात वापरले जातात पूजेसाठी किंवा मग देवाचं नैवेद्य वगैरे हे करण्यासाठी. तर इथं असं थोडंसं सजवून ठेवलेलं आहे पितळाच्या भांड्यांना मी. बाकी असं कधीतरी काढण्यात येतं, बाकी इथंच सजवलेलं आहे.
तर पहा त्याच्यानंतर कोणाचं काय आणि कोणाचं काय. आमचं ध्रुव बाळ आज जाम खुश आहे बघा. तर त्याचं कारण मी तुम्हाला पुढं सांगते, पण त्या अगोदर बघा शाळेतून आलेत स्कूलमधून आणि जेवण वगैरे केलंय आणि जे कपडे बिपडे ड्रेस चेंज करून आता दोघं जण थोडा वेळ मोबाईल बघणार आता, कारण नंतर याचा क्लासचं टायमिंग होणार 4:30-5च्या सुमारास क्लास असतो. आणि त्याला पण मग तो तेवढ्या भागात टीव्हीचं मस्त बाजी मारून घेतो, कारण दोघं असल्याच्या नंतर त्यांचे भांडणं लय होते. ह्यो ज्यावेळेस क्लासला जातो त्यावेळेस मग त्याला मात्र एकट्याला टीव्ही बघायची असती, नाहीतर मग दरवेळेस ह्यो म्हणणार मला हे कार्टून लावायचं, मला हे पाहायचं, आणि तो म्हणणार की मला नाही ऑगी इन the cockroach लय बघतो तो मोबाईलमध्ये, पण तेच कंटिन्यू चालू असतं. या आवाज कमी कर रे. तर मला सांगायचं हे तर बघा त्याच्याबरोबर <laughs> बाबा पण कार्टून बघत आहेत. बाहेर आभाळ इतकं आलंय पावसाचं, झिम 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 पाऊस यायला लागला, पावसाचं वातावरण झालंय.
ठेवून द्या आता सेपरेट त्यांना आम्ही बघून देत नाही, कारण याचा चालतो जीव की मला सेपरेट बेडरूम मध्ये बघू दे म्हणून, कारण वरती टीव्ही लागलेला आहे.
आणि
पण काय होतं ते सेपरेट पाहिजे सवय लागली ना की तशीच सवय लागली, याला वर याला खाली, मग एकत्र बघून टीव्ही हे बघायचे नाही, त्याच्यामुळे सेपरेटची परमिशन नाही याला टीव्ही बघायची.
तर आता ताई बोलली आणि त्याचा आवाज तुम्हाला आलाय नाही आलाय मला माहीत नाही, पण 2-3 दिवसापासून लगातार सगळ्या ताई तेच म्हणतात की भारती ताई तू कॉलर माईक लावत जा, आम्हाला तुझा आवाजच येत नाही, आवाज येत नाही.
उद्यापासून लावू स्वाती, उद्यापासून लावू.
आता आहे ना हा, पण ते काय होतं माहिती का, आपण जसं असन तसा व्हिडिओ घेतो, कोणतीच गोष्ट ठरवून करीत नाही. आणि मग काय होतं, ठरवून न केल्यामुळं प्रत्येक वेळी ती कॉलर माईक लावायचा, मग बोलायचं, ते लय तयारी मग करावं लागत जाईन अगोदर. मग काय त्याच्यापेक्षा आहे ना, म्हणजे मला हे म्हणायचं की याच्या अगोदर जे पण आहे आपलं चालू चालू मध्ये आपण व्हिडिओ घेत होतो तर ते तुम्हाला सगळं व्यवस्थित ऐकायला येत होतं, म्हणजे व्हिडिओ पण व्यवस्थित होत होते. पण आता काय झालं की मोबाईलमध्येच मला असं वाटतं काहीतरी, हा
पाणी पाणी गेलं त्या दिवशी, त्याच्यामुळे थोडंसं मला असं वाटतं की लांबून थोडंसं माईक हे पकडत नाहीये, आवाज कमी येतोय, कमी येत असावा मला असं वाटतं. मला पण एडिटिंग करताना जाणवतं, तरी पण मी फुल ठेवते. जो एडिटिंगचा नॉईस आहे ना तो अजून हे झाला असता, कमी झाला असता.
तू फुल ठेवती बाई, पण इथं माझा चांगला खणकेबाज आवाज सगळ्या ताईंना जात असन आणि तुझा मात्र मांजरीवाणी बिल्ली मांजरावानी जात असन, बरोबर.
नाही नाही, तुझी तर हे जिथं बोलते तिथं मी आवाज नॉर्मल ठेवते आणि मी जिथं बोलते तिथं आवाज मी वाढवते, तरी पण माझा येत नाही. तर ते मोबाईल थोडंसं लांबून बोललेला मला असं वाटतं प्रॉब्लेम होतोय.
चला, बिल्ली मांजरी वरून मला एक आठवायला आलं की आमच्या घरामध्ये परत पुन्हा 4 गोंडस पिल्लांची एंट्री झालेली आहे. तर ती कालच, तर काल 2 दिवसापासून आमची स्वीटी एवढी ओरडत होती, एवढी ओरडत होती, म्याव म्याव. म्हणलं हिला झालंय काय? आता माहिती होती की तिला म्हणजे पोटामध्ये तिचे पिल्ला आहेत म्हणून आणि म्हणजे डिलिव्हरी होईल म्हणून, पण तरी सुद्धा लय ओरडायची, लय ओरडायची. 2 दिवस काही खाल्लं पण नाही तिने, काहीच नाही. आणि कालच तिने संध्याकाळी मग पिल्लांचा आवाज यायला लागला स्टोर रूम मध्ये, एका कोपऱ्यामध्ये आउटसाईडला तिने पिल्लं दिले. काल मी लय बघायचा प्रयत्न केला पण भरपूर सामान होतं, अडचणीत ती घुसली आणि तिथं दिले. गोष्ट ध्रुवाला आणि रुद्राला आम्ही कालपासून सांगितलीच नाही, लपून ठेवली होती. तर म्हणलं नको, कारण ध्रुव आहे ना लय त्रास देतो, तिथं जाऊन सारखंच म्हणतो की मला पाहिजे, मला पाहिजे. आणि तेच झालं आज, त्यांनी स्वतःच दोघांनी शाळा स्कूलमधून, तेच झालं, त्यांनी दोघांनी आज स्कूलमधून आल्याच्या नंतर पिल्लांचा आवाज ऐकला आणि ध्रुव तसा ओरडत वरती आला, मम्मी मांजरीला पिल्ल झाले आणि मला पिल्लूच पाहिजे, मला सांगूच नको, लागला रडायला. म्हणलं अरे बाबा ते छोटे आहेत आता, थोडेस 15-20 दिवसानंतर मग ते बाहेर येतील, तवर नाही. पण ऐकतोय कुठं, मग बळजबरी कसा बसा बाबांनी नादी लावला, आम्ही लावलं. आणि बघा आता दोघांचं काम काय चाललंय. बाबा ध्रुव सोबत बाबा पण कार्टून बघत आहेत बघा. आणि हा सांगायची गोष्ट हे की आज ही एक आनंदाची बातमी त्यांनी दिली की याच्या स्कूलमध्ये पोयम कॉम्पिटिशन होतं, हिंदी पोयम कॉम्पिटिशन. तर म्हणलं मुलांना चला कुठलंही कॉम्पिटिशन असलं तर पार्टिसिपेट, म्हणजे प्राईज मिळो अथवा ना मिळो, पण कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट मुलांनी केलं पाहिजे, कारण स्टेज डेअरिंग म्हणजे स्टेज डेअरिंग त्याच्याशिवाय येत नाही. तर मग याचं पण नाव मी दिलं होतं आणि हिंदी पोयम त्याच्याकडून एक ते चांगले 8 दिवस अगोदर मी रोज म्हणून घेत होते खेळीमेळीत, कारण अगोदर एकदम नाही का स्ट्रिक्टली त्याच्याकडून म्हणून घेतलं तर त्याच्या लक्षातच बसत नव्हती. नंतर मी स्वतः नाचू नाचू टाळे वाजू वाजू त्याच्याकडून म्हणून घेतली. पण मला नव्हतं माहिती की ती एवढं सुंदररित्या म्हणजे स्टेजवर एवढं न गुत्ता व्यवस्थित म्हणाल आणि फर्स्ट प्राईज मिळेल. पण त्याला आज सर्टिफिकेट वगैरे पण मिळालंय. दाखव रे रुद्रा, आणू सर्टिफिकेट. त्या अगोदर आमच्या स्वीटीची पिल्लं बघा, यांनी जाऊन व्हिडिओ काढून आणलाय मगाशी आणि वर आणून आम्हाला दाखवलाय. म्हणला का बघा असे असे पिल्लं झाले, तुम्हाला दाखवते मी. हे पहा, तर दोन आहे ना ब्लॅक अँड व्हाईट आहेत आणि दोन थोडेसे असे वेगळ्या शेडमध्ये येतं पहा. आणि इकडे बघा, आणि पहा आमच्या ध्रुवचं डी कॉम्पिटिशन मधलं फर्स्ट प्राईजचं. तर मी जसं व्हिडिओ बोलत होते तर आर्यनने आमच्या ऐकलं, घाई घाई पळत आणून बघा दाखवायला की मी म्हणलं होतं ना आर्यन आण रे मगाशी, तर त्याच्याकडे दिलं सांभाळायला. मला म्हणत होता मावशी वर ठेवून दे, तर मी म्हणलं बाबा आता फाईल लय वरती ठेवून दिलेल्या आहेत म्हणलं, कारण ह्यो लय उचक पाचक करतो कपाटामध्ये कुठं काय कुठं काय, तर त्याच्यामुळे याच्या बेनं लय सगळ्या गोष्टी अशा लांब ठेवून द्यावा लागतात. तर ते ठेवल्या आणि मग त्याला म्हणलं आता बाळा तू जसे तुझे सर्टिफिकेट UKG LKG पासून जपून ठेवलं तसे तू याचे पण ठेवायचे. पण त्याच्याजवळ दिलं होतं मी मगाशी, म्हणलं तूच ठेव, आणि मग त्याने बरोबर ठेवलं. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट, सगळ्यात आनंद त्यालाच झालाय, कारण की रोज अभ्यास म्हणजे ज्यावेळेस जे होमवर्क असतो तो घ्यायच्या टायमाला त्याच्या आर्यनचा टेबल आणि ध्रुवचा टेबल शेजारी शेजारीचे, आणि मग याचा होमवर्क घ्यायला लागलं की मी 2 मिनटं 5-10 मिनटं कुठं असं उठून इकडे इकडं आले आणि यांनी काही चुकी केली की आर्यन खवळत असतो आणि म्हणतो मावशी यांनी चुकीचं काढलंय, तर मग हे लोकच मग त्याच्यावर चिडतो, म्हणतो तू माझं नाव सांगतो, आणि <laughs> लय त्यांच्या दोघांचं जपत.
एक दिवशी चाकू घेऊन पळाला आर्यन मागं.
हा <laughs> चाकू घेऊन पळाला आर्यन माग, म्हणला मी तुला मारणारच आहे आज आता, इतकं येडं आहे पोरग. आणि मग ते दोघांचे तेवढ्या गोष्टीवरून यो म्हणतो माझं नाव तू मम्मीला सांगतो, आणि त्याच्यावरून त्यांचे लई भांडणं होत असते दोघांचे. पण सगळ्यात जास्त आनंद त्यालाच होतो, कारण डेलीचे अपडेट्स काय म्हणजे डेली जे पण काही होमवर्क येतो काय त्याच्यामध्ये त्याचा एक नंबर दिलेला आहे, आणि माझ्या ऐकायला माझं जरी कधी लक्ष नाही गेलं तर तो सगळ्या गोष्टी बघून मला सांगत असतो आज हे कॉम्पिटिशन आहे, आज हे जमा करायचंय, ते करायचंय, मग तो मला सांगतो. आणि माझ्या जरी एखाद्या वेळेस लक्षात नाही राहिलं, काही फोटोज मागितले कुठं काय मागितलं, तर ते मला आठवण करून देतो की मावशी याच्याबरोबर उद्या हे पाठवायचंय बरं का, हे द्यायचंय बरं का, म्हणजे ते बरोबर मग मला कामाच्या नादात जरी मी विसरले तरी तुम्हाला आठवण करून देतो. पण सगळ्यात जास्त आनंद त्यालाच झाला आर्यनला, हे फर्स्ट आलाय तर असं झालंय.
आणि ध्रुवमध्ये लय चेंज झाले बरं का त्या नवीन स्कूलमध्ये गेल्यापासून.
तुझा आवाज येतोय का नाही मला माहित नाही बाय आता.
तू बोल, तू बोल, तू बोल.
हा ताई म्हणते की ध्रुवमध्ये लय चेंज झाले त्या स्कूलमध्ये जायला लागल्यापासून. तर होतं वातावरणाचं किंवा टीचर स्टाफचं यांच्या बराचसा फरक मुलांवर पडत असतो. आणि तिथं जायला लागल्यापासून, ह्या स्कूलमध्ये जायला लागल्यापासून त्याच्यात बरेचसे चेंजमेंट म्हणजे पाहायला मिळाले आणि खुश होऊन एकदम म्हणजे स्कूलमध्ये जातो असं. तर आता बंद करा मोबाईल, आता क्लासचा टायमिंग झाला असं, उठा. बुक्स वगैरे काढून इकडं तिकडं सगळ्या फेकून दिल्यात आणि दोघांचं चाललंय काम. इकडं स्वीटी
काय?
बाबाला काय विचारितो खाली उतरू का नको?
अगं आले आले माझ्या गळ्यात पडला.
हा, आणि मग काय म्हणलं, मला काही तुम्ही खाऊन टाकता काय 1000 पप्प्या घेऊन, असं पण म्हणला. आणि इकडे बघा आमची स्वीटी बाई 2 दिवस जेवली नाही आणि आज मात्र इतकी पोटात आग पडली तिच्या की विचारायला सोय नको. मग नुसती सारखी वरडू वरडू जेवायला बसले, प्रत्येकीच्या मागं पळायचं, पळत होती. आर्यनला तर आर्यनने दरवाजा जर लावला ना इथं तरी पण दरवाजा इथं येऊन राखण बसणार आणि ओरडणार मोठ्या मोठ्याने, त्याला उठायलाच लावती ती अर्ध्या रात्री सुद्धा.
काय चाललंय तुमचं?
आम्ही आई तुमच्या आपलं बघायचं ठेवूया तुमचं.
हा नाही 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 नाही, तसं नाही रुद्र, अजिबात नाही.
मग काय केलो आम्ही?
आ तिकडं रोडला काही पण खेळा, क्रिकेट बिकेट काही खेळा. रुद्र चल बरं, धुणं काढून आण सगळं, जा.
नाही, मला हे
3 वेळा नेलंय घरात आणि 3 वेळा बाहेर आणले, सगळं काढून आणायचे कपडे. रुद्र जा पटकन, ध्रुव जा, तू पण त्याला मदत कर जा. हा चांदो मामा, बऱ्याच ताईंनी बऱ्याच वेळा ह्या स्टँड बद्दल कमेंट केली की ताई ते स्टँड चुकीचं लावलंय, पण ताई नो स्टँड 3 वेळा खोललंय आणि 3 वेळा लावलंय, त्याला काय उलट्या साईडनी हेच नाही आहे त्याला लावायला, ते स्क्रूज त्याच्यामध्ये अटॅच होत नाही, काहीतरी त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे. आमच्या राजूनी पण हे केलं, आम्ही पण, पण ते काय होईना झालेलं आहे आता, त्याच्यामुळे आम्ही आहे तसंच छोटे कपडे त्याच्यावरती टाकतो आणि बाकीचे मोठे इकडे असं. चला काढून घ्या धुणं, चला पटपट. हा चांदो मामा आहे, चला. ह्या काय ह्यांची इकडे मस्ती चाललेली दोघांची. चिंटू स्वीटीला लई त्रास देतो बघा, ते बघा आहे का. आणि स्वीटी बी अगदी त्याची मम्मी असल्यासारखी त्याचं सगळं नाटकं सहन करते, अजिबात त्याला काही करत नाही. हा तिला चावतो, अंगावर उड्या मारतो, तरी काहीच नाही. हे बघा नीट रे, तो पडान तसं डोक्यावर नाही टाकायचं. चला बरं, चला घ्या काढून सगळे कपडे. अक्षरशः 3-4 वेळा नेलेत आणि 3-4 वेळा आणलेत सकाळपासनं. तेवढे टाकून या, चला तेवढे टाकून या घरामध्ये. ध्रुवा तेवढे टाकून ये. अरे तेवढे नाही त्याला झेपणार बाळा. हा हा तू घे तेवढे, चल ध्रुव बाद झाले तुझ्याकडे तेवढेच. हा चला आता तुमच्या तुमच्या कपड्यांच्या दोघांनी घड्या घालायच्या आणि होमवर्क करायला बसायचा.
अरे अरे काय करता, व्हिडिओ नका घेऊ.
नका घेऊ व्हिडिओ. ते बघा पाडले, हे बघ रुद्र त्यांनी कपडे पाडले. ए ए ए ए ए ए ए चिंटू. चला संध्याकाळची वेळ झाली, चंदन कस्तुरीचा खाण्याचा टाइम झाला. आवाज ऐकून ते का तिकडे क्वॅक क्वॅक सुरू झालंय, म्हणजे भुका लागल्यात यांना पण. आणि सगळ्यांनाच आपल्याला जशी भूक लागते, आपला जसं वेळ आहे तसं यांचा पण टायमिंग आहे. थोडा दिवाबत्तीचा टायमिंग झाला की लगेच वरडायला सुरू करतात. आता सगळ्यांना खायला द्यावं लागणार. रुद्र मी तुला होमवर्क कर बा म्हणला, चल ठेव सायकल, एक राऊंड मारून ये आणि ठेवून दे.
ते खेळायचं आहे?
नाही नाही, त्या तू हिसाबा नको येऊन दे, तू तुझं काढचल नोटबुक आणि बसून घ्या अभ्यासाला. चला बस, ते शूज स्टँड मध्ये सगळे शूज ठेवा. चला बरं, त्याच्यात येऊन काहीतरी बसन बाळा, लवकर आतमध्ये ठेवून द्या. चला तुझ्या तुझ्या स्कूलचे तू आतमध्ये ठेवून दे, त्याच्यात जर बेडूक येऊन बसलं मग आ आणि तुझ्या पायाला चावलं मग सकाळी, त्याच्यामुळे ठेवून द्या आतमध्ये.
काढायचं ना.
चल
चला, संध्याकाळची वेळ झाली आणि संध्याकाळ झाली की पोटात कावळे कोकायला लागतेच बरोबर. 6, 6:30, 7चं टायमिंग झालं तर मुलांचं तर होतच तसं, त्याचबरोबर आपलं सुद्धा होतं. तर आज भाजीमध्ये बनतंय मस्तपैकी वांग्याचं भरीत, त्याच्यानंतर भेंडीची भाजी आणि अजून खिचडी आहे ना ताई. मग आता भाकरी बनवायच्या का चपाती बनवायच्या?
आता मला ना इकडं स्वयंपाक केलेला खपत नाही, कारण पुसून घ्यावं लागतं सगळं बरोबर. इथं केलं ना इकडचं इकडं धुवून जातं, पण आमच्या स्वाती अक्काला इकडंच लागतं. मी केला ना मी इथं एवढंच कट्टा भरवते आणि इकडून इकडं साफसफाई करते.
हा गपची बस ना बाबा तू. हे बघा, मी कापायला आणि टोमॅटो घेऊन पळायला आला, हे वांग उचललं वर असं हलवलं, म्हणला शेपुटे शेपुटे, आणि मग घेऊन चालला होता. मी त्याला खवळले, म्हणलं अरे नको नेऊ, तर मग कुठंतरी शांत बसला आणि परत येतोयच आहे मधून मधून बाहेर, त्यांचं खेळायचं काम चाललंय. आता म्हणलं लगेच लवकर स्वयंपाक करून घ्यावा आणि मग अभ्यासाला पोरांना बसावं लागणार आहे. तर चला, आज कडू यायला लागली कांद्याची बाई लई. आज नाही रोजच येते, म्हणजे मला म्हणायचं आहे की बऱ्याच म्हणजे पहिल्या बऱ्याच जणांचं म्हण असतं म्हाताऱ्या बायकांचं बी बघा पहिले की टरकाला डोक्यावर ठेवायचं मग कांद्याची कडू येत नाही, पण हे कितपत सत्य आहे ऐकलं लोक बाई, ठेव का
तर डोक्यावर ठेव, कायच काय नाही तर ठेव, ते फक्त म्हण
नको बाई, मस्त ठेवलेलं आहे माग, काय नाही होत त्यांनी.
काय नाही होत त्यांनी. काय काय कांदा कडू असतो ना काय मग फारच, काय काय नसतं.
कांद्याच्या याच्यामध्येच कडूपणा काही जास्त राहतो, काही कमी राहतो. तर आता बराच कांदा टोमॅटो कापावा लागणार आहे खिचडी भातला पण आणि भरताला. त्याच्यानंतर बरेच दिवस झाले भरीत बनवलं नव्हतं. याच्यासोबत जर कांद्याची पात जर असती तर एकच नंबर लागला असतं, कारण की आपली ती वांगी सट असती पहा, वांगी सट तळी तळी वगैरे भरतो आपण खंडोबाचं तळी भरायची, त्याच्यानंतर मग ती बाजरीची भाकर आणि त्याच्यावरती वांग्याचं भरीत, ती खूप एकच नंबर. आणि त्याचे त्या त्या पिरियडमध्ये हे पण असतं ताई का आपली कांद्याची पात. पण आता नाही, सीझनच नाही कांद्याच्या, इथून पुढं कांद्याच्या लागवडी सुरू होती, कारण सध्या तरी आमच्या गावाला सगळं मुगाची, त्याच्यानंतर अजून मठ हुलगे असं सगळेजण पेरतात ते आणि त्याचीच लागवड आहे. पण इथून पुढं मात्र आता थोडं पाऊस काळा उघड की झाला की मग कांदे आपल्या कांद्याची लागवड सुरू होणार आहे, कारण रोपं टाकलेले आहेत आता सगळ्यांनी, आहे का नाही. चला आता बनवून घेतो.
तर चला, खूप दिवसानंतर ना म्हटलं वांग्याचं भरीत बनवावं आणि छान असं मस्तपैकी वांग गॅसवरती भाजून घेतलं तेल लावून आणि थोडेसे कट देऊन. खरं तर ना ताईंनो, वांग्याचं झालं किंवा बटाट्याचं झालं, हे भरीत ना चुलीचा जो विस्तू पडतो म्हणजे ज्याला आहार म्हणतो आपण, त्याच्यामध्ये भाजलेली एक टेस्ट वेगळीच असते. म्हणजे नुसती मिरची आणि तेल आणि मीठ जरी त्याच्यामध्ये टाकलं ना, इतकं छान लागते त्याची टेस्ट एकदम. ते चुलीचा जो लाकडाचा विस्तवाचा धुराचा जो वास त्याला लागतो ना तो अप्रतिम असतो. खूप दिवस झाले मला असं वाटतं आता चुलीत भाजलेलं बटाट्याचं भरीत आणि वांग्याचं भरीत खाल्लं नाही. वांग्यापेक्षा बटाट्याचं भरीत हे चुलीत भाजलेलं इतकं छान लागतं. आता कोणाकडे तरी द्यावं लागणार एक 4-5 बटाटे किंवा भाजून आणून द्या म्हणावं लागणार मनीषा ताईंना किंवा कोणाला तर ज्याच्या घरी चूल पेटते त्याच्या इथं. तर त्याला आज गॅसवरच बनवते. कुठल्याही प्रकारचे आज म्हणलं मसाले न टाकता भरीत बनवावं थोडंसं, कारण हिरव्या मिरचीमध्ये सुद्धा छान लागतं कम्पेअर टू मसाले. तर मग आज तेच करते. लसूण थोडासा कांदा परतून घेतलाय, लसूण आणि हिरवी मिरची थोडीशी मिक्सरमधनं हे करून घेतलं, त्याचा ठेचा छान असं परतून घेते. आणि मला तर मसाल्यापेक्षा असं साधं आवडतं. आणि वांगं पहा, याच्यामध्ये भाजलेलं वांगं कातडे काढून छिलके काढून याच्यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. बस एवढंच, याच्यामध्ये दुसरं मी काहीच टाकणार नाही. थोडंसं टोमॅटो टाकलेलं आहे, ते पण डाळीतलं उरलं होतं वरणातलं फक्त, तर ते मी टाकून दिलं आहे पहा. तर छान असं इथं वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे कमी तेलामध्ये आणि कमी याच्यामध्ये. तर चला संध्याकाळचं जेवण आज दोघींनी मिळून बनवले. स्वयंपाक तयार झाला आहे, वरण भात, वांग्याचं भरीत आणि भेंडीची भाजी. आता सगळे मिळून जेवायला बसायचे, बाबा, मी, स्वाती, रुद्र, आम्ही. पाऊस जर नसला तर बाहेर बसू आणि थोडंसं वारं पाऊस असला तर मग घरातच बसावं लागतं, नाहीतर एरवी बाहेरच जेवण असतं आमचं सगळ्यांचं अंगणात बसून. तर ताईंनो मस्त असं वातावरण झालं बा संध्याकाळचा. हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.